दसऱ्याची स्वच्छता करायला सुरुवात केली आणि हे ग्लास वगैरे असे जे काय होते ना ते धुवून ठेवलेलं, सुकण्यासाठी असे एकमेकावर ठेवलेले, तर ते वाळलेले आहेत म्हणजे सुकलेले आहेत. आणि हे कांद्याचं पण जे रॅक होतं ना ते भिजत घातलेले, धुवून वगैरे स्वच्छ केले आणि ते आता जोडून घेते आणि त्यामध्ये मी पेपर घालते, न्यूजपेपर, आणि त्यावर मग कांदे वगैरे बाकी जे काय साहित्य असतं ते ठेवून घेते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर हा ना दुसरा दिवस आहे. स्वच्छता काल केली थोडी आणि हे वाळलं वगैरे आज, कारण काल सुकलंच नाही, त्यामुळे आज सकाळी सुकल्यावर ना हे लावून ते आंघोळ वगैरे सगळं आवरले, थोडंफार काम आवरले आणि मग आज लावून घेते हे. काल किचन संपूर्ण क्लिनिंग स्वच्छ अशी करून घेतली आणि हा दुसरा दिवस आहे ना, तर आज काय क्लिनिंग काढली नव्हती. मी म्हटले ना मधल्या खोलीतली आणि हॉलमधली वगैरे राहिली आहे, त्या दोन खोल्यांची पण करून घ्यायची आहे, आज केली नाही. बाकी सगळं आवरलं आणि हे म्हटलं ठेवून घेतलं. तर ठरवलेलं दुसऱ्या दिवशी काढायचं, पण आज काय काढणं झालं नाही, त्यामुळे ही आता बघूया कधी होते. किचन तरी अगदी कोपरा कोपरा स्वच्छ केला आहे, तसंच त्या दोन्ही खोल्या करून घेणार आहे. आणि पाऊस बराच चालू झालेला आहे. मी अंथरुणं आधी धुवून घेतली ना ते बरं केलं, नाहीतर या वातावरणात धुवायला खूप त्रास, म्हणजे धुतली असती पण वाळायला म्हणजे सुकली नसतीत व्यवस्थित. अंथरुणं सुकली नाहीत ना एक वेगळ्याच प्रकारचा असा स्मेल येतो बघा. अंथरुणांना एक प्रकारचा मग स्मेल राहतो ओला, कुठल्याही कपड्यांना बघा ओलसर, म्हणजे वातावरण जर पावसाळी असेल तर सुकत नाही व्यवस्थित. आणि स्मेल येऊ नये म्हणून आपण किती म्हणजे काही घाला, लिक्विड वापरा, काही वापरा, किती प्रकारच्या पावडरी, पण तो जो स्मेल राहतो ना तो लवकर मग जात नाही. दोन चटया तेवढ्या नंतर धुवून टाकल्या. दरवर्षी घर म्हणजे मी स्वच्छता करते ही सगळी घरातली आणि मग अंथरुणं धुते. यावर्षी असं का वाटलं कुणास ठाऊक, आणि सुरुवातीलाच अंथरुणं धुवून घेतली. आता किचनमध्ये फक्त माझ्याकडे फ्रीजचं क्लिनिंग करायचं राहिले, बाकी सगळं स्वच्छ झालेलं आहे. आणि आता स्वच्छता चालू केल्यापासून हा तिसरा दिवस आहे. तर प्रणवकडून हे काढून घेते लॅपटॉपवरचं, मधल्या खोलीतलं लॅपटॉपवरचं सगळं काढून घेते. दोन्ही लॅपटॉपवरचं एकसारखं सगळं साहित्य काढून घेते आणि काय ठेवायचं काय नाही हे सगळं बघून स्वच्छता करून घेईन. तर हे जे वरचे आपण लॅपटॉप घातलेले ना कागद असतो त्याचीच एक पिशवी भरली बघा, आणि त्यावर धूळ कचरा खूप असतो, तर ते सगळे कागद असे एका पिशवीत भरले, धूळ वगैरे होती ती. आणि हे जे काही साहित्य आहे ते म्हटलं पुसून ठेवावं. हा डबा आहे ना, यामध्ये कलर जरासा आहे, बघूया तो कसा आहे. आता काय मी बघितलं नाही, कारण एकदा उघडलं आणि हवा लागली की हे होते, बघितलेलं नाही, म्हटलं नंतर बघावं. सगळं स्वच्छ करून ठेवलं, एका बाजूला करून ठेवलं आणि वरचे आता जे काय ते स्वच्छता करून घेते. वरती जी काही जळमट असतात ना ती सगळी काढून घेते.
भिंतीला म्हणा, स्लॅबला म्हणा, जे काही जळमट वगैरे असतात ती सगळी काढून घेते. आणि प्रणव मग लॅपटॉपचं नंतर जे काही धूळ वगैरे असेल ते काढून घेईल. फक्त एकच बॉक्स वर ठेवला आहे, कारण तो जड आहे म्हणून तो वर ठेवला आहे. बाकी अशा सगळ्या भिंती वगैरे काणे कोपरे असे मस्तपैकी अगदी स्वच्छ करून घेते. आणि या मधल्या खोलीला वेळ जास्त लागत नाही, कारण लॅपटॉपचं काढायचं, पुन्हा होतं तसं स्वच्छ ते सगळं करून काय आहे काय नको ते बघायचं, मग त्यावर पेपर वगैरे घालायचे आणि ठेवायचं. बाकीचे काही ते कपाट वगैरेच आहेत, बाकीचं काही जास्त साहित्य नसतंच मधल्या खोलीत. आपल्या किचनलाच जास्त वेळ लागतो, म्हणजे सगळं घराला जेवढा वेळ लागेल तेवढं एका त्यापेक्षाही जादा ना किचनला वेळ लागतो. माझं किचन लवकर आवरलं म्हणजे आम्ही तिघांनी केलं आणि नियोजन वगैरे व्यवस्थित केलेलं, त्यामुळे पटकन स्वच्छता झाली होती. आता या खोलीत फक्त मला लॅपटॉपचं काढून घ्यावं लागतं, बाकी सगळं मग माझं मी करते. आता प्रणवने काय केलेलं, सगळं ते कचरा वगैरे जे काही धूळ होती ना ती सुपलीमध्ये काढून घेतली आणि मग पेपर घालून घेतले, दुसरे पेपर घातले न्यूजपेपर. आणि त्यावर आता जे काही साहित्य मी पुसून ठेवलेलं आहे, जे जेवढं ठेवायचं आहे ना तेवढंच हे केलं त्याच्यात दिले, बाकी जे काही काढून घ्यायचं आहे नको आहे ते काढून टाकलं. ते सगळं ना म्हणजे जे आपल्या किचनमधलं वगैरे किंवा मधल्या खोलीतलं हॉलमधलं नंतर दिसेलच असं मी एक टिक्कच केलं, त्यातच सगळं भरून ठेवलं, कारण छोट्या छोट्या पिशव्या अनेक झालेल्या. मग काय केलं, त्या सगळ्या अशा पिशव्या एकत्र केल्या. मग अशी बघितलं ना तुम्ही पिशवी, तशा पिशव्या प्रत्येक खोलीत एक दोन एक दोन झालेल्या होत्या. तर त्यावेळेला एक टिक्कं घेतलं आणि त्यात भरलं, म्हणजे टाकायला वगैरे बरं पडतं. कचरा गाडी जेव्हा येते ना त्या त्यात टाकून दिलं की बरं पडेल, कारण एक दोन एक दोन पिशव्या किती हातातून नेणार, त्यापेक्षा एकदम नेलेलं ते बरं. तिन्ही खोलीतलं ना एकाच टिक्क्यात एकत्र केलेलं. हे लॅपटॉप अशी जे काही साहित्य आहे ते ठेवून घेतलं. खोली जवळ झाली पण बघा, कपाट फक्त यातले लावायचे आहेत, कपड्यांची सगळ्यांची कपाट लावायचे आहेत. हर्षदाने तेवढे लावले आणि मिस्टरांचं एक दिवस मी लावलेलं, फक्त बाकी माझं आणि प्रणवचं ते लावून घ्यायचं आहे. आता ते सगळं खाली पडलेलं ना ते स्वच्छ सगळा कचरा मारून घेते, म्हणजे मग फरशी पुसून घेता येईल. आणि सगळी स्वच्छता झाली ना की मग पडदे काढून घेईन, सगळे जे पडदे आहेत ते सगळे काढून घेईन. आधी स्वच्छता सगळी पूर्ण कंप्लीट करून घेते, कारण पडतं वगैरे त्यावर काहीतरी धूळ कचरा म्हणा. तर या अशा छोट्या छोट्या पिशव्या केलेल्या बघा, त्यात मी कचरा वगैरे जे काय असेल ते भरून घेते. प्रत्येक खोलीचे एक दोन एक दोन, तर किचनचं तेवढं जरा जास्त झालेलं. तिथलं सगळं आवरलं, तिथली फरशी वगैरे पुसली. रोजची फरशी पुसताना आपण कसं करतो, एकदम चालू सगळ्या तिन्ही खोल्या मी पुसून घेते. पण आता कसं पडेल तसं केलेलं बरं पडतं, नाहीतर ते पाय उठत जातात सगळीकडे. त्यामुळे एक एक खोली होईल ना तशी लगेच पुसून घेते, पुन्हा नंतर एकदा घेताना पुन्हा सगळं हे होतं. पण आता अगदी स्वच्छ करून घेतली की ते पाय वगैरे असतात तर ते चिकट धुळीचे ते उठत नाहीत. आणि लगेच हॉल करायला घेतला, कारण त्याला वेळच लागला नाही, एक 15-20 मिनटात ते झालं. फक्त झाडून घ्यायचं होतं, कपाट वगैरे कमी लावणार होते, पुसून म्हटलं कपाटं घेऊया म्हणून सगळे वरून फक्त, कारण धूळ वगैरे पडलेली असते ना त्यामुळे. आणि हॉलला पण काही जास्त वेळ लागत नाही. ही खोली पण कसं एकटी करू शकते, याला काही मदत पाहिजे असं काही नसतं. सगळं आधी भिंती वगैरे सिलिंग वगैरे हे सगळं स्वच्छ करून घेतलं आणि म्हटलं मग फॅनवरचं सगळं, कारण फॅनवर पण बरीच धूळ असते. ही बघा अशी धूळ भरपूर अशी असते फॅनवर पण.
दिसून येत नाही आपल्याला, बरीचशी धूळ असते. त्यामुळे भिंती वगैरे पण सगळ्या स्वच्छ करायच्या, कारण धूळ चिकटलेली वगैरे असते अशी. आणि हे जे मी वापरते ना ते अगदी मऊसर असं आहे आणि त्याला ब्रश असा असल्यासारखं असल्यामुळे ना त्याला काही जर बारीकसर असलं तर ते पण चिकटून येतं. गणपतीच्या वेळेला पण मी स्वच्छता केलेली, किचन केलेलं ना स्वच्छ, ते शेअर केलेलं, पण व्हिडिओ तेव्हा लेट लेट येत होते, त्यामुळे इथली केलेली स्वच्छता मी शेअर केली नव्हती. डीप क्लिनिंग केली नव्हती, पण वरच्यावर थोडासा हात मारून घेतलेला. आता टीव्हीचं कॅबिनेट रोज किती जरी आपण पुसला तरी तिथे बघा कानातले ठेवतील, पिना ठेवतील, असं काहीतरी असतंच. तर ते सगळं काढून घेते. रोजचं किती ठेवलं तरी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, आज आता मी काढलं तर रात्रीचं कानातलं कुठं काढून ठेवलं, तिथं दुसरं काहीतरी ठेवलं, कुठं कुठे लिस्ट ठेवली, कुठं पेन ठेवलं, असं सगळं होतं तिथं. तर ते म्हटलं काढून घ्यावे सगळं. आता वरच्या ह्याच्यात आहे ना, तर ते हर्षदा म्हटले मी काढून ते पुसून ठेवेन, त्यामुळे मी बाकीचं सगळं काढलं आणि म्हटलं पुसून घ्यावं. तर बाकीचं सगळं काढून ठेवलं आणि म्हटलं टीव्हीच्या पाठीमागे, टीव्हीवरचं आपण पुसतो, पण काय होतं अशी धूळ जेव्हा आपण काढतो ना तेव्हा पाठीमागे पण बरंचसं पडलेलं असतं. टीव्हीच्या पाठीमागचा जो भाग असतो त्यावर बरीचशी धूळ पडलेली असते, त्यामुळे ती पण पुसून घेतली. आणि हे सगळं कॅबिनेट आधी स्वच्छ केलं, त्यावर साहित्य अजून पुसलेलं नाही, एकदम सगळं पुसून घेईन. आत्ता उजेड भरपूर दिसतोय तिकडून, कारण वेळ सकाळची आहे, पण नंतर मात्र पाऊस जो चालू झाला ना तो थांबायलाच तयार नाही असं होतं. आणि संध्याकाळनंतर जर पाऊस नसला तर एवढा उन्हाचा तडाखा नसतो, ऊन जसं पाहिजे ना अंथरूण धुवायला तसं नव्हतं. त्यामुळे अंथरूण आधी धुवून घेतला ते बरं पडलं यावर्षी, नाहीतर यावर्षी मग काय अंथरूण धुणं झालं नसतं, दसरा झाल्यावरच मग काढावं लागलं असतं. तर पूर्वीपासून आमच्या इकडे पद्धत आहे की दसऱ्याला सगळं जे काही असेल ना ती स्वच्छता करायची. आपण नेहमी मध्ये मध्ये करत असतो, आठवड्याला, 15 दिवस, महिन्याला धूळ असते आपण पुसत असतो, पण ही जी स्वच्छता असते ती कानाकोपरा, आणि ती बरंही वाटतं आपल्याला, छान वाटतं. आता आपले पडदे वगैरे एवढेच धुवायचे आहेत. आता आज ह्या दोन खोल्या झाल्या ना, म्हणजे मधली खोली आणि हॉल पुसून वगैरे सगळं स्वच्छ घेतलं की मग कपाट लावेन, कारण आत पण कपाट कपड्यांची वगैरे आहेत आणि इथे पण कपाट आहेत, त्यात देवाचं वगैरे साहित्य किंवा मुलांची जी काही पुस्तकं आहेत ते नंतर लावून दिले. ही जी पुस्तकं वगैरे दिसतात ना ते आपल्या टीव्हीच्या खाली जे कॅबिनेट आहेत त्याच्यातले आहेत, किंवा किंवा ट्रॉफी वगैरे जे काय आहेत, फोटो आहेत, तर ते सगळं पुसून घेते. आठवड्यातून एकदा त्यावर हात मारलाच जातो, काही वेळेला 15 दिवसातून, काही वेळेला आठवड्यातून होत नाही. सण वगैरे असले ना की आठवड्यातून त्या दिवशी त्या ह्याच्यात सण असले की आठवड्यात मारता येत नाही ते, मग 15 दिवसांनी वगैरे असं होतं. किचनमध्ये काय होतं, आपलं साहित्य जास्त असतं आणि किचन आमचं लहान असल्यामुळे मी तो एक एक भाग असा काढते. आता हॉलमध्ये कसं होतं, हे सगळं वरचं काढून घेतलं एकदम तरी चालतं, कारण बऱ्यापैकी हॉल हे आहे आणि साहित्य कमी असलं की बरंचसं पुसून व्यवस्थित घेता येतं. तर सगळं आधी पुसून घेतलं ते. आणि आता खिडक्यांची वेळ आहे आता पुसण्याची. तर खिडक्या काय केल्या,
तर यावेळेला मी खिडक्या पुसण्यासाठी काय केलं का, जे आपण फरशीसाठी मॉप वापरतो ना तेच त्याचाच वापर इथं केलेला आहे. स्प्रे मारला, जे मी नेहमी लिक्विड तयार करते ना ते स्प्रे करून घेतलं आणि त्याने स्वच्छ करून घेतलेलं आहे. खिडक्यांचे काचा वगैरे तुम्हाला दिसले असतील, पण आत बाहेरच्या बाजूने ना काय होतं, जाळी असल्यामुळे तिकडच्या बाजूने पुसता येत नाही, त्यामुळे काठीला एका असं कापड बांधलं, स्प्रे केलेलं त्या कापडावर आणि ते कापड असं फिरवून घेत होते. स्वच्छ झाले दिसेल. आणि बाहेरच्या बाजूला जी जाळी आहे ना त्याच्यावर पण जो मॉप होता ना, आत्ता मी मॉप घेतला त्या मॉपचंच हे करून स्वच्छ करून घेते. मग आजच्यापेक्षा बघा आत्ता ते स्वच्छ दिसत असेल, आरपार असं दिसत होतं. आणि ह्या ज्या काय माळा होत्या, जे काय ह्याला म्हणा, दरवाजाला म्हणा किंवा देवघराला मी ज्या लावलेल्या होत्या त्या काढून घेतल्या, कारण त्या धुवून वगैरे स्वच्छ करेन. आणि ही दरवाजाला पण, दरवाजा आहे ना हा जाळीचा, तर ते पण ह्या मॉपनेच स्वच्छ करते, छान स्वच्छ होते. कारण इतर वेळेला आपण झाडाला गेलो ना ते धूळ सगळीकडे पसरते, अंगावर म्हणा, नाका तोंडात सगळीकडे जाते. त्यापेक्षा ही मॉपनं अलीकडे करते तर नाका तोंडात पण जाते आणि स्वच्छ पण होते. पुसताना दिसत असेल धूळ उडते थोडीशी, पण ती ओली झाल्यामुळे इतका त्याचा त्रासही होत नाही. आणि जाळी वगैरे अगदी स्वच्छ 5-10 मिनिटात स्वच्छ अगदी सगळं दारं खिडक्या बघा जी जाळीचं आहे ते स्वच्छ झालेलं आहे. आणि आता कसं पाणी मारून पण करता येत नाही, पावसाळा आहे, उन्हाळ्यात कसं एक वेळेला मी पाणी मारून वगैरे ते सगळं करू शकते, पण आता पावसाळा असल्यामुळे पाणीही मारू शकत नाही आपण इतकं. सगळी अशी स्वच्छता झाली. आणि आता हे कचरा काढून घेते. आणि बाहेर कपडे वगैरे मग अशी गॅलरीत दिसले असतील तर आधी काय केलेले थोडे देवाचे धुवून टाकलेले तेही दिसत असतील. आणि नंतर मग मी आपले रोजचे मशीनला कपडे लावून ना ते वाळत घातलेले आहेत, तर ते पण नंतर दिसते. कचरा सगळा काढून झाला स्वच्छ. आणि आता फरशी पुसून घेते. आता हा मॉप जो आहे तो बदलला आहे मी, कारण तो खूपच त्याला असा धूळ वगैरे चिकटलेली होती, त्यामुळे तो मॉप काय केलं धुवून टाका म्हटलं, त्यामुळे तो काढला आणि हा वेगळा मॉप आहे. पण आपल्याला 2-3 मॉप ठेवावेच लागतात. तर असं स्वच्छ झालेलं बघा. आणि देवघराची पण ती माळ जी काढलेली ती दिसली असेल. मधली खोली आणि हॉल सगळं स्वच्छ अगदी झालेलं आहे, एकदम घर एकदम सगळं चकाचक झालेलं आहे.
हॉल पुसून झाल्यावर लगेच
तर गॅलरीतलं पण पुसून घेतलं लागलंच. खिडक्यांच्या काचा म्हणा, फरशा म्हणा एकदम चमकत आहेत. जाळी वगैरे अगदी स्वच्छ झाली, आर पार अशी मस्तपैकी झालेलं.
तो गाऊन काय झालं, ही खोली झाडून घेतली, ती झाडून घेतली खोली, त्यामुळे काय झालं धूळ वगैरे पडलेली. म्हटलं गाऊन वगैरे सगळं बदलून घेऊया, गाऊन वगैरे बदलून घेतला. पडदे वगैरे सगळे लावून घेतले, हे धुवून टाकलेले पडदे मी, तर ते सगळे लावून घेतले पडदे वगैरे. आणि ही खोली काय केलेलं, लॅप वगैरे आधी झाडून वगैरे घेतलेला, सगळी झाडून घेतली खोली. ही कपाट वगैरे लावून झाली सगळे, हव्याला सगळं लावून व्यवस्थित झालेलं आहे. एखादं कपाट ते दरवर्षी राहतं, मग मी नंतर लावते दसरा आणि दिवाळीच्या मधल्या दरम्यान सगळं लावून झालेलं आहे.
ही जी भिंतीतली आहेत ना ती कपाटं लावून झाली, फक्त आता माझ्या कपड्याचं आणि प्रणवचं कपड्याचं राहिलेलं आहे, ते लावून घेईन.
तर असा पडदा दिसतो. आणि हे भिंतीला ना पाण्यामुळे होते, कारण पाणी येतं बरंच समोरचं, ही मधली भिंत आहे म्हणून पाणी येतं, त्यामुळे ते तसं गेल्या वर्षी कलर केलं तर दाखवलेलं, शेअर केलेलंच. तर आता ना तर इकडे पण पडदे लावून घेतलेले आहेत, दाखवते.
हे असा पडदा इथं पण लावून घेतला आहे हा असा, इकडे कपडे दिसत असतील. ही अशी भिंतीत दोन कपाट आहेत ना, त्याला ते ते पडदे दाखवले. आणि हे लॅबचे पडदे, तर लॅपटॉपचं सगळं साहित्य ठेवून झालेलं आणि असे सगळे पडदे ओढलेले आहेत. पडदे लावल्यामुळे काय होतं, धूळ पण म्हणजे थोडीफार बसते, धूळ नाही बसत अशी नाही, पण इतकी जास्त बसत नाही किंवा दिसायलाही व्यवस्थित दिसतं. आणि हे असे पडदे आणि त्या बाजूलाही कपडे लावलेले असतात.
या मधल्या खोलीतली आणि हॉलची जी स्वच्छता असते ना ती चटकन होते, त्याला काही वेळ लागत नाही आणि झालंही व्यवस्थित अगदी सगळं छानपैकी. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केले असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.